आजच्या या पाचव्या दिवसाची देवता आहे, माता आहे, ती स्कंद माता आहे. स्कंद माता म्हणजे, स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेय आणि कार्तिकेयला आपल्या काखेत घेतलंय म्हणून तिला स्कंद माता असं म्हणतात. या स्कंदाने म्हणजे कार्तिकाने देवतांचा सेनापती बनून तारकासुराचा वध केला आणि म्हणून माझ्या या मातेला स्कंद माता हे नाव पडलं. म्हणून आजच्या या मातेचा रंग आहे तो पांढरा आहे आणि पांढरा रंग शुभ्रतेचा, स्वच्छतेचं प्रतीक आहे. जीवन उज्ज्वल सुज्वल बनवण्यासाठी माणसाकडे स्वच्छता, निरागसता, शुभ्रता, जीवन अंतकरण शुद्ध होण्यासाठी, कारण जोपर्यंत अंतकरण शुद्ध होत नाही, मन शुद्ध होत नाही, तोपर्यंत भगवंताची, भगवतीची प्राप्ती होत नाही. आणि म्हणून असं अंतकरण शुद्ध करण्यासाठी या स्कंद मातेची प्रार्थना करूया आणि आपलं जीवन उज्ज्वल स्वज्वल बनवूया. जय स्कंद माता.